आज आपण अळूच्या पानांची भजी बनवणार आहोत. खूप एकदम क्रिस्पी होतात भजी, खुसखुशीत होतात. अळूच्या वड्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. आज आपण अळूच्या पानांचे भजी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे माझ्या गार्डनमधील आळू घेतलेले आहेत, ताजे फ्रेश आहेत एकदम. तर आपण आता हे आळू कसे कट करायचे बघूयात. हा देठ आहे, या देठाच्या ह्या शिरा काढायच्या आहेत. थोडंसं कट करून घ्यायचं देठ आणि शिरा निघत असतील तर त्या काढायच्या, जून देठ असतील तर अवश्य काढायच्या. हा एक कोवळी पानं आहेत, यांना जास्त नाही आहेत शिरा, तरी देखील आपण काढून घेऊयात. आणि मधून एक कट घ्यायचा आहे, एका पानाचे दोन भाग करायचे आहेत. आणि आपण पुन्हा एकदा फोल्ड करून छोटे छोटे काप आपल्याला ज्या जेवढ्या पण आकाराचे भजी हवे तेवढे काप करून घ्यायचे आहेत पानांचे. या हे पहा, असं फोल्ड करून कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता पीठ बनवायचं आहे. मी हे ग डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तीन चमचे. अंदाजाने घ्या, तुम्ही किती पानं घेणार त्याच्यावर अवलंबून राहील पीठ किती घ्यायचं. तर मी तीन चमचे डाळीचं पीठ जर घेत असाल तर तुम्ही मैदा एक चमचा घ्यायचा आहे. तर हा मैदा मी एक चमचा घालणार आहे. आता तो चांगला मिक्स करूयात, ह्यामध्ये दोन्ही पिठं मिक्स करूयात. आणि आपण आता यामध्ये ड्राय मसाले घालणार आहोत. तर त्यामध्ये मिरची पूड मी छोटे दोन चमचे घालते. त्यानंतर मीठ घालायचे चवीपुरतं, अर्धा चमचा. थोडीशी हळद घालायची आहे, धने जिरे पूड घालायचे थोडी थोडी, थोडासा हिंग घालायचा आहे आणि खायचा सोडा एकदम चिमूटभर घालायचा आहे. हा हिंग मी थोडा घालते, खायचा सोडा एकदम चिमूटभर घालायचा आहे. हा पहा. आणि आपण आता हे पाण्यामध्ये मी भिजवून घेऊया. चवीसाठी कोथिंबीर थोडी घालायची आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपण ते भजीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, थोडं थोडं पीठ पाणी ओता. जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही, असं मीडियम करायचं आहे आपल्याला पीठ. जास्त पातळ झालं तर एकदम पातळ होतील भजी, एकदम म्हणजे त्या पानांना पीठच लागणार नाही, आणि घट्ट केले तर कडक होतील, खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळं हे मीडियम करून घ्यायचं आहे.
तर आता आपलं हे भजीचं पीठ तयार आहे. आपण हे दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आपण हे दहा पंधरा मिनिट झाकून ठेवले होते. आता अळूची पानं खाल्ल्यानंतर काय काय अळू हे घशामध्ये खवखवतात, त्यासाठी एकतर तुम्ही लिंबू घाला नाही तर चिंचेचा कोळ घाला. तर मी एकदम पाव लिंबू घातलेला आहे, म्हणजे एक चमचा लिंबूचा रस घालायचा आहे. आणि आपण आता ते पुन्हा हलवूया, मिक्स करूया आणि भजी करायला घेऊयात. आपण भजी करताना ही पानं अशी धरायची आहेत, सरळ बाजू वरती आणि खाली करायची आहे आणि पिठामध्ये बुडवून आपण ते तळायचे आहे. असे नाही बाहेर उलटी बाजू बाहेर नाही करायची, तर सरळ बाजू वर खाली करून भजी बनवायचे आहेत. तर आपण आता तेल तापलेलं आहे, आपण भजी बनवूयात. हे पहा, असे भजी दोन दोन पानं घेऊन तेलामध्ये सोडायचे आहेत. एकदम क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात, तुम्ही अवश्य करून पहा. तर आपण आता हे भजी पहिली बॅच घातलेली आहे भजीची, पाहू शकता आपण. आता उलटूयात भजी आपण. मीडियम गॅसवर भजी तळायचे आहेत. तुम्ही जर गॅस मोठा ठेवला तर लाल होतील आणि कच्चे राहतील आणि कुरकुरीत होणार नाहीत, क्रिस्पी होणार नाहीत. तर बघा हे भजे कसे टम्म फुगलेले आहेत. वाव, बघितल्यानंतरच समजतं टेस्ट कशी असणार ते. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही अवश्य सांगा. तुम्हाला जर आवडली तर रेसिपी लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर मग अशा प्रकारे आपण हे आळूच्या पानांचे भजी करून घेऊयात. मी आता हे दुसरी बॅच घालते भजीची. आपले हे भजी तयार आहेत, आपले आळू भजी. हे पहा कसे फुगलेले आहेत टम्म. आणि हा मी मोठा केलेला आहे भजी. हे पहा मस्त झालेले आहेत, क्रिस्पी.